नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला शेतकरी मुलगा हो का बाया वैरण तोडायला लागला बघा.
आहे गाड्यावर
हा गुरांना वैरण तोडला हो गाडा. लय निबर झाली म्हणते वैरण. हा का का वातावरण कसं झालं, एकदम मस्त वातावरण झाले.
शेटाचं वातावरण
हा का निब्बर वैरण झाली, आता त्यातली कवळे कवळे काढते, निब्बर तोडते.
बघाय झाल्यावर
ए मरते वैरण काढून काढून. हा का बारीक बारीक पाऊस चालू आहे.
शेत पण पाऊस नाही, खोटं बोलते.
हा इकडे तोवर मका आली तोडायला, तरी घास हो का वाटोर कसा येऊ दिला बा घास हो का. हाय का
खोटं पण इथं काय नाही.
हे का हो का हो का दूध उत्पादक म्हणताय, दूध उत्पादक आहे म्हणा अजून. हो का मरते वैरण काढून काढून आणि दूध उत्पादक म्हण. महिना रत्नाची खाना हो का गाडा. हा हे गाणं म्हण रे. लगा भास्करीला वैरण लगा
येडा बोकाच्या
तीन कवळं तोडला की.
जातात नाही
हो नारळ नारळ लागली मित्रांनो या खायला.
नारळाला काय सफरचंद लागावे येडा बा.
भरपूर नारळ आहे ते बघा, एक दोन तीन चार पाच झाड आहे मित्रांनो. खायला या हो का.
मग तुझ्यामध्ये सफरचंद लागायचं, सांग सफरचंद लावतो.
कोयता घेऊन बसले कोण बी उद्या म्हणते नारळ खायला. हाय का
मग जाताना गाड्या भरून घ्यायचं गाड्या आणि वाटावर टाकायचं.
मस्त वातावरण झाले.
काय नाही
काय रे ट्रॅक्टर आणाय ना चालू करून का रे?
आपल्या आपल्या ट्रॅक्टर
चालू केलता काय? काय अपदा केली?
खाली नेलं
होय खाली नेतो उगं सांगायला लागला खाली नेतो.
त्याला म्हणजे फोन लावतो उठता उठना.
हो फोन कॉल आला तुलाच माहिती. हो का मित्रांनो ऊन पडले बघा आता.
मित्रांनो तुमच्या आईचा दाना ए व्हिडिओ काढ आपला. हा मी नानाचा डायलॉग सांगतो. हा
हां हां एक डायलॉग. हां हां
चालू केला का? हे पहिल्यापासून का.
बघा मित्रांनो, आपला बाया वैरण तोडला.
नमस्कार मित्रांनो, काय दाना आहे या कुत्री या काय दानामध्ये गेली आहे वैरण थोडा मित्रांनो आपल्याला हे काम आहे.
हा अजून एकदा डायलॉग. हा कुत्रीला शिवाय द्यायला लागले बघा दोघा, हाय का.